ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हृदयरोग तज्ज्ञ व न्यूरोलॉजिस्टसह उर्वरित रिक्त असलेली पदं भरण्यात यावी यासाठी सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. तळवडे येथील युवक सूरज डिचोलकर याच्या मृत्यूनंतर हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आला आहे. जोपर्यंत सुविधा मिळत नाही तोवर माघार घेणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. मोठा प्रतिसाद या आंदोलनाला लाभला आहे.
तर आम्हाला ठोस न्याय मिळत नाही, आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या इकडनं उठणारच नाही. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आज हे आंदोलन छेडलं गेलं आहे. कारण ह्या दोनच संस्था अशा आहेत की ह्या म्हणजे कायम वर्षाचे बारा महिने म्हटलं तरी ह्या हॉस्पिटलाशी टच असतात, लोकांच्या गरजांची पूर्तता करतात. रक्तदान आज नाही म्हटलं देवा सूर्याजीने असे हजारो प्राण वाचवलेले आहे रक्तदानाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आम्ही सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून रूपा मुद्राळे म्हणा, लक्ष्मण कदम म्हणा, बागवे सर म्हणा यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतोय. आमची टीम अशी म्हणजे चोवीस तास चोवीस तास सेवा देते. कोणीही रस्त्यात पडू देत आम्हाला कॉल येतो, तिथपर्यंत पोहोचतो, त्या रुग्णाला आम्ही दवाखान्यात आणतो आणि त्याच्या त्याच्यावर जे उपचार व्हायला पाहिजे ते आम्ही त्या करून घेतो. आम्ही एवढंच नाही की बाबा त्याला आणलं आणि टाकलं असे आम्ही करत नाही की जोपर्यंत त्याला त्याच्या घरी सुख उपचारानंतर घरी सुखरूप सोडून जात नाही तोपर्यंत आम्ही त्याची काळजी घेत असतो. आणि ह्या पद्धतीमध्ये आम्ही नाही म्हटलं तरी रात्री नऊ ते बारापर्यंत आम्ही ह्या रुग्णालयामध्ये सेवा देत असतो. रुग्णांना ही आवड म्हणून देतो आणि आम्हाला एक एक छंद लागला आहे की लोकांची सेवा करणे हा आमचा छंद आहे असं आम्ही जो म्हणतो. परंतु हे गोष्टी आपण करत असताना, आम्ही ही सेवा देत असताना असं आम्हाला लक्षात येतं की हॉस्पिटल क्षेत्रामध्ये डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे कित्येक जणांना प्राण गमावे लागलेले आहेत आणि हे प्राण आमच्या डोळ्यासमोर जाताना आम्ही पाहिलेले आहेत. असं नाही की बाबा कोणी मृत्यू होऊन आला आणि आम्ही त्याला बघितलं, असं होत नाही. तर आमच्या डोळ्यासमोर प्राण गेलेले आहेत. लोकांचे आक्रोश जे आहेत, लोकांचे त्यांचे नातेवाईक जे आहेत, त्यांचे जे आक्रोश आहेत ते हे नेते मंडळी बघायला येत नाही, ते आम्हाला बघावं लागतं. आणि अक्षरशः ते जरी आमचे कोणी नसले तरी आमच्या त्यावेळी डोळ्यातनं पाणी येतं. आम्ही जेव्हा सेवा देत असताना हे अनुभव आम्हाला येत असतात आणि ह्या गोष्टी मी जेव्हा देवा सूर्याच्या समोर मांडले तर देवा सूर्याजी म्हणाला की हे पण रवी तू जे करतो त्याच्या अगोदरपासून मी करतोय, परंतु आता कुठेतरी थांबलं पाहिजे, त्यासाठी आपण एक ताकदीने हे आपण असं आंदोलन उभं करूया.
आम्हाला कोणी काय म्हणून देत काही फरक पडत नाही, पण आज जनतेला सेवा मिळाली पाहिजे. त्यांचे जे आरोग्यासंदर्भात ज्या काही तक्रारी आहेत त्याचं निरसन झालं पाहिजे. हे आपल्या आंदोलनाचं उद्दिष्ट असणार आहे आणि हे आंदोलन आम्ही यशस्वी केल्याशिवाय माघार घेणार नाही, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज अनेक गंभीर समस्या आहेत, ज्यामध्ये बरीच रिक्त पदं आहेत, जी रिक्त पदं तातडीने भरून मंजूर केली पाहिजेत. ही मागणी गेली अनेक वर्ष आमच्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आम्ही जवळपास दोन हजार एकवीस पासून आपले शल्यचिकित्सक असतील, आरोग्यमंत्री असतील यांच्याकडे आम्ही केलेली आहे, पण त्याच्यावर कुठ कोणत्याही प्रकारे गांभीर्याने असा विचार केला गेला नाही आहे. आणि सगळ्यात सेन्सिटिव्ह बाजू असते ती म्हणजे आपला आरोग्य विभाग, आणि आरोग्याच्या बाबतीत माणूस हा पूर्णपणे आपल्या आरोग्यासाठी म्हणजे म मनुष्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं आरोग्य. आणि आरोग्याच्या बाबतीत जर असं गांभीर्याने जर विचार केला गेला नाही तर ह्या प्रशासन आणि आपलं जे सरकार आहे हे पूर्णपणे झोपी गेलेलं आहे. कारण झोपी गेलेल्या सरकारला जागा करण्याचं काम हे आपल्यासारखे आमच्या सा सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणारे जे व्यक्ती असतात यांना प्रसंग ओढावतो, जो लोकांवर प्रसंग ओढावतो तो आपल्या समोर दिसतो, तो कुठेतरी आपण मांडला पाहिजे. यासाठी आपण कुठेतरी प्लॅटफॉर्म पाहिजे. त्यासाठी आज इतक्या वर्षात जेव्हा वावरत असताना आपल्यासमोर घडलेले जे प्रसंग होते त्यात बरेच जण जीव जात आहेत आणि आपण ते बघतो, हे याच्यासारखं कोणतं दुर्भाग्य नाही आहे. त्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि आपल्यासारखा हा जो ग्रामीण विभाग आहे, सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी शहरामध्ये असलेलं हे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, यामध्ये अनेक गावं आहेत, हे अनेक गावं ही सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावर डिपेंड आहेत. त्यामुळे ग्रामीण विभागातून येणारा जो रुग्ण असतो हा सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये येतो आणि त्या ठिकाणी जर येऊन त्यांना गैरसोय मिळाली आणि त्या ठिकाणी जर असे जीव जात राहिले तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी म्हणून हे आज तीव्र असं स्वरूपाचं आज आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आज असंख्य ज्यांच्यावर जे प्रसंग ओढावलेले आहेत त्यातील सर्वजण कुटुंबातील व्यक्तीसुद्धा आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षातील कार्यकर्ते आहेत, यांचा पाठिंबा असाच मिळाला तर याही पुढे आज जर या, या ठिकाणी जर ठोस असं आणि लेखी असं आश्वासन जर मिळालं नाही आणि कोणत्याही प्रकारे आरोग्यमंत्री म्हणा किंवा आपल्या जे जिल्ह्याचं डिपार्टमेंट आहे आरोग्याचं त्याच्याकडून जर कोणत्याही प्रकारचं आश्वासन मिळालं नाही तर आम्ही ह्या माघार घेणार नाही आहोत. आणि ह्या आज झालेल्या ह्या आंदोलनापेक्षा अति असं तीव्र असा स्वरूपाचं आंदोलन करू. त्याचप्रमाणे इकडे जे आपल्या रुग्णालयाचं जे हृदय म्हटलं जातं ते फिजिशियन, जर फिजिशियनच नाही तर आपलं रुग्णालय चालणार कसं, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर डॉक्टर चितारी हे लॉकडाऊन झाल्यानंतर जवळपास इथून कार्यमुक्त झाले आणि कार्यमुक्त झाल्यानंतर या ठिकाणी फिजिशियन आलं नाही. मध्यंतरीच्या काळात दोन ते तीन महिन्यात डॉक्टर अंबापूरकर सर म्हणून या ठिकाणी फिजिशियन आणि न्यूरोलॉजिस्ट म्हणून होते, पण ते या ठिकाणी तीन महिन्यानंतर कार्यमुक्त झाले. त्यामुळे आज या पॅनलवर येण्यासाठी कोणताही डॉक्टर तयार नाही आहे. तर कुठेतरी या प्र याच्यावर क्रायटेरिया काढला पाहिजे की जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये जे फिजिशियन असतील तर त्यांनी निदान एक समाजसेवा प्रती म्हणून कुठेतरी येऊन सर्व्हिस द्यावी, जेणेकरून इकडच्या रुग्णांना त्याचा फायदा होईल. आणि जे आज रेफर स्टेशन म्हणून ओळखलं जातं आहे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, ज्याची टक्केवारी काढावी जे एम सीच्या आपल्या गोवा बांबुळीला आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून किती रुग्ण हे गोवा बांबोळीला गेले आहेत, याची टक्केवारी काढावी. याच्यावरूनच आपल्याला समजेल की आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे फक्त रेफर स्टेशनच म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीत.
नावानं.
त्यामुळे हे कुठेतरी थांबावं यासाठी आरोग्यमंत्री म्हणा, जिल्हा प्रशासन म्हणा आणि इकडचे स्थानिक आमदार, मंत्री, पालकमंत्री सर्वांनी यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. शेवटी माणूस आहे, माणूस हा म्हटल्यानंतर शेवट हॉस्पिटल हा त्याचा महत्त्वाचा घटक आहे.
अत्यावश्यक.
त्यामुळे यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि तातडीने हे प्रश्न सगळे सोडवले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची जी रिक्त पदं आहेत ही मंजूर करावीत आणि मंजूर करून ती भरावीत असं आमचं त्यांना आवाहन आहे. आणि आमच्या प्रामुख्याने ज्या मागण्या असतील हे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे डॉक्टरांची पदं भरावी हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा यामध्ये मागणी असेल. आणि ही मागणी लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आमचं आंदोलन थांबवणार नाही. हे असंच आंदोलन आमचं अति अजून ह्याही पुढे अजून तीव्र होत जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.